श्री स्वामी समर्थ मंडळी, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या Jyoti kitchenvlogमध्ये. तर आजची रेसिपी आहे घोटलेल्या वांग्याची भाजी आणि वरण भात. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. यात कुठलाही मसाला वापरलेला नाही. हिरवी मिरची, लसूण, अद्रक अशी ही हिरवी घोटलेल्या वांग्याची भाजी बनवलेली आहे. चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. मी दोन्ही गॅसवर डाळ आणि भातचा कुकर लावला आहे आणि फटाफट असे वांगे चिरून घेते. चार पाच दिवसाचे वांगे ठेवलेले होते, त्यामुळे आता आपण त्यांना कट करून घेऊ. बघू शकता वांगे कापत आहे. डाळ शिजून झाली आहे, भाताचा कुकर चालू आहे. फटाफट असे वांगे चिरून घेतले. बाकीचे वांगे खराब निघाले. वांगे चिरताना नेहमी पाण्यातच टाकून चिरावे, त्यामुळे वांगे काळे पडत नाही आणि त्यात थोडं मीठ टाकून ठेवावे, त्याच्याने भाजी करसड लागत नाही. कढई ठेवली आहे, त्यात तेल टाकले दोन पळ्या, राई आणि जिरं टाकले. आता कढीपत्ता टाकून घेऊ. बघू शकता कढीपत्ता घेतला आहे. त्यानंतर आपण लसूण घालू. लसूण मस्त लालसर करून घ्यायचा, त्यामुळे चव लागते. थोडं हलवून घेऊ. आता त्यात आपण मिरची टाकून घेऊ. याच्यात कुठलाही मसाला टाकलेला नाही. हिरवी मिरची टाकली आहे. बघू शकता लसूण मस्त लाल झालेला आहे. त्याच्यानंतर थोडं हिंग घातलं आहे मी. वांगे चांगले धुवून घ्यायचे आहेत.
मी तीन पाण्याने वांगे धुवून घेतलेत आणि कढईत टाकलेत. आता धनिया धुवून कापून टाकून देऊ. धुवून घेतला मी, मग चिरून घेतला, भाजीत टाकला आहे. आता त्यावर आपण एक झाकण ठेवू आणि झाकणामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला वांग्यात पाणी टाकायचं नाही आहे. हळद टाकली आहे, मीठ टाकून घेते. चवीनुसार तुम्ही मीठ टाका. त्यावर मी आता एक ताट झाकून ठेवणार आहे आणि त्या ताटात मी एक ग्लास पाणी टाकणार आहे. बघू शकता एक ग्लास पाणी घातलं आहे मी. हे असं याच्यासाठी आहे की आपली भाजी खाली लाग लागायला नाही पाहिजे. ताटात पाणी टाकल्यानंतर खाली भाजी चिपकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने वाफ काढून घ्यायची भाजीची. बघू शकता पाणी गरम झालं आहे. एकदा आपण भाजी परतून घेऊया. आता आपण परत त्याला झाकून ठेवू. आधी गॅसची फ्लेम फास्ट होती, आता मी गॅसची फ्लेम स्लो करणार आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला दहा मिनिटे ठेवायचे आहे. झाकून ठेवलेलं आहे मी. बघू शकता भाजी सॉफ्ट झालेली आहे. तिला आता आपण परतून घेऊ. बघा कसा रंग बदलला आहे भाजीचा. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही यात एक बटाटा पण घालू शकता. मला बटाटा आवडत नाही म्हणून मी त्यात नाही घातला बटाटा. मला अशीच भाजी आवडते. आणि तिला आपण वाफेवर झाली ना की तिला आपण अशी मॅश करून घ्यायची. मी चमच्यानेच मॅश करत आहे. चमच्याने होऊन जाते सोप्या पद्धतीने. बघू शकता मॅश केलेलं आहे मी करत आहे. चांगल्या प्रकारे मॅश करून घेऊ. अजून थोडं एकदा आपण तिला झाकण ठेवून वाफून घेणार आहोत. पूर्ण रेडी झालेली नाही आहे अजून.
चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायची आहे. तुमच्याकडे मॅशर असेल तर त्याच्याने तुम्ही मॅश करू शकता, अगदी झटपटीत होईल. बघू शकता कशी मस्त भाजी झालेली आहे आपली. टेक्स्चर तर खूपच छान आलेलं आहे भाजीला. खायला अतिशय चविष्ट लागते ही भाजी. काही असो, वांग्याची भाजी माझी आवडती भाजी आहे. अप्रतिम मला वांग्याची भाजी कशाही पद्धतीने केली तरी आवडते. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही मॅश करून घेऊ शकता. मस्त अशी चमचमीत आपली भाजी झालेली आहे. कुठलाही मसाला न वापरता बनवलेली भाजी अतिशय सोप्या पद्धतीची आहे. चला आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तोपर्यंत आपण त्याच्यावर एकदा आपण झाकण ठेवून बघू शकता भाजी झालेली आहे. रेडी आहे आता आपली भाजी. त्याच्यावर मी परत झाकण ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो आहे. तोपर्यंत आपली डाळ शिजलेली आहे. त्यात मी मीठ आणि हळद टाकलेलं नव्हतं. बघू शकता डाळ शिजली आहे. आता आपण त्याच्यात एक ग्लास पाणी टाकून त्याच्यात हळद आणि मीठ टाकून घेऊ. गॅस पेटून घेतला. आता त्याच्यात मी एक चम्मच नमक घातलं आहे. आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे, मी माझ्या हिशोबाने घातलं आहे. एक टीस्पून हळद घातली आहे. मिक्स करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम फास्ट आहे. चला तर आपली ही डिश रेडी आहे. मस्त भात बनवला आहे. त्यात वरण घालूया.
अशा पद्धतीने वांग्याची भाजी करून खाऊन बघा. अतिशय सोपी पद्धतीने बनवलेली आहे आणि खायला खूप चविष्ट लागते अशी भाजी आणि साधे वरण भात पोळीबरोबर खूपच छान लागते. हे बघा, आपली भाजी तयार आहे वांग्याची. त्याचबरोबर दोन आंब्याच्या फोडी घेतल्या आहेत, बघू शकता. आजची थाळी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, कुठलाही मसाला न वापरता बनवलेली आहे.